त्या बाबतीमध्ये मलाच टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय की घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवारांनी बंद पडला. अरे अशोका बेटा, त्याच्यामध्ये भावकी उन्हाचे वाटेकरी असती एवढं मला माहिती होतं, पण जे आलं माझं का बदनामी करतो? मी काय त्याचं घोडं मारलंय का बांध रेटलाय, काय केलं काय? त्यामध्ये खरं सांग, तू तिथं कमी पडला. त्याच्यामध्ये आपल्या हट्टापायी काही पण करायचं, मी म्हणेन तेच खरं आणि दुसऱ्यांचं ऐकायचं नाही. त्याच्यामध्ये अनेक काही कंगोरे आहेत की तो कारखाना का बंद पडला. मधी सुधीर असेल, दादा असेल, बाकीचे सगळे सहकारी असतील, त्यांनी काहीतरी दौरा शिरूरमध्ये काढलेला होता. मी मित्रांनो सगळ्यांना सांगतो की मला जर हा कारखाना बंद पाडायचा असता आणि डायरेक्ट माझ्या भावकीला त्रास द्यायचा असता तर पहिला व्यंकटेश कृपालाच बंद पाडला असता. कारण पण मी बंद पाडणाऱ्यापैकी कार्यकर्ता नाही, मी मदत करणारा कार्यकर्ता आहे. आज तुमचं आमचं सगळ्यांचं वैभव, खरं तर दोन कारखाने होणार होते त्यावेळेस. स्वर्गीय बापूसाहेब थिटे एका कारखान्याचे प्रवर्तक होते, स्वर्गीय रावसाहेब दादा एका कारखान्याचे प्रवर्तक होते. दोन दोन कारखाने त्यावेळेस चालले नसते, म्हणून आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्यामध्ये एक जो दुरावा होता तो दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनं नंतर घोडगंगा सहकारी साखर कारखाना पहिला काढायचं ठरलं. मी त्यावेळेस एम एस सी बँकेचा चेअरमन होतो. त्याही काळामध्ये मी एक आपल्या जिल्ह्यातला महत्वाचा कारखाना, माझ्या शिरूरचा एक महत्वाचं आर्थिक केंद्र होणार आहे. माझ्या शेतकऱ्यांना दुसऱ्याच्या दारामध्ये जावं लागतंय, हेलपाटे घालावे लागताय, रात्र रात्र तिथं बसावं लागतंय, माझा ऊस घ्या ओ माझा ऊस घ्या, अशा पद्धतीची परिस्थिती माझ्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांची आम्ही त्यावेळेस बघत होतो. आणि म्हणून आपलं आपलं असावं, आपलं स्वतःच आपल्या तालुक्यातलं असावं, ह्या हेतूने आपण तो कारखान्याची उभारणी केली.